बाबा कुठं असेल ते आता.
मोठी झोपली. हा.
हा.
हा, रणखांब रणखांबचे हा.
प्रॉपर रणखांबचे. मी रणखांबचे.
हा का?
शेजो.
शेजवळ आहे का?
आम्ही इकडे राहतो.
तो आता ना नेमकं गोडाऊन आहे आतमध्ये, म्हणजे सामान वगैरे भरपूर आहे.
हे ना या बाई इड होतं, हे इड पाहिलं ते.
हा हा
काळा कलरचा एकदम. थांब, बॅटरी आणतो एक मिनिट.
ते ना याला दारा ना थोडी सापड होते ना, ओ पापने नाही आणून दिली ना.
हा हा. <laughs> नाही, ते ते लय चप्पल राहते.
तेव्हा इड होतं ते कुंकून आलं, हे काय समज नाही आम्हाला. ते मला काय वाटलं इकडं जाईन, मी तिकडं झाले बा इडं, आणि ते गापकीत घुसलं ना आतमध्ये.
हा.
या ना, मी जेव्हा पाहिलं ना.
मग तुम्ही रणखांबचे का?
हा,
नाही नाही, मी साफ करतो. हे आमचं मळा इथं
हा हा हा.
मी वाटण करेल.
आणि हे ही वाटेने केलेले आहे आमच्या.
असं आहे का?
हा,
शेजवळ का?
ते हे हे माहिती असते ना तुम्हाला, रोहिदास शेजवळ ते
आम्ही दरवर्षी.
हा हा.
त्यांचा भाऊ आहे चुलत भाऊ.
म्हणजे ते सदाशिव शेजवळ.
हा, सदाशिवाचा चुलत भाऊच रामभाऊ शेजवळ ते ना, ते आमचे चुलते सुद्धा आले.
हा हा हा.
बाबा कुठं असेल ते आता आतमध्ये आम्ही काही आतमध्ये घुसलोच नाही, बेरंगच नाही
पसाराच लई सगळ्यात मग.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी.
केले
आज आम्ही हिवरगाव शेंडेवाडी ना, हिवर गाव हिवरगाव वाडी शेंडेवाडी.
हे
तर आमचे मित्र वन्य मित्र प्राणीमित्र समीर सर नागरे यांनी कॉल केला, तसेच तुमचं नाव तुषार भगत यांनी कॉल केला आणि आम्ही आलो.
तुषार भगत.
तर साप घुसलेला आहे, कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. असे साप घराजवळ आले तर लवकरात लवकर सर्पमित्राला कॉल करा किंवा प्राणी वन खात्याला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचा जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल. तर तुषार भगत यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी कॉल केल्यामुळं आम्हाला एका मुख्य जीवाला जीवनदान देण्यात मदत होणार आहे. तर धन्यवाद. आता हे सगळंच बाहेर काढावं लागणार.
आणि ते आम्हाला बेरंगच आहे ना आतमध्ये घुसायला कुठं.
ते स्टिक घ्या बरं तिथे.
बॅटरी दुसरी देते का त्यांना? बॅटरी चार्जिंग मोठी आणा, बॅटरी चार्जिंग नाही.
कोणत्या बाजूला असा गेला काय?
नक्की ते ना आम्ही ना बरं का ते दरवाजा असा बंद होता आणि ते सापट होती का ते साप तिथून आत गेले.
हा हा हा
ते ते आता कुठं गेले ते नक्की नाही सांगता ना.
आता हे सगळंच घ्यावं लागेल, तुम्ही थोडं थोडं घ्या बाहेर.
हा नाही ते आहे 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 सापडलं आहे ना. हो दारदार हा
इथंच होता जवळ.
या ना.
हे पहा मित्रांनो, किती मोठा आवाज करतो, खूप एग्रेसिव्ह असा नाग जातीचा साप आहे.
घाबरू नको ना तुला काही. लय मोठा गाव आहे ना साईज.
नाही ते आम्ही नाही जात ना.
हा ना, त्याने आणलेले.
मी इडो सहज गेलो त्या पोलीसचा आवाज आला का तेव्हा पाहिलं.
ठेव बरं तिथं.
हा, तर धन्यवाद मित्रांनो. आमचे मित्र समीर सर यांच्यामुळं खूप सुंदर मोठ्या नागाला जीवनदान भेटलेलं आहे.
फोटो काढा, फोटो घ्या बा.
तुम्ही पण असे वन्य मुख्य जीव वाचून दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा आणि जीवनदान द्या, कारण साप हा मुद्दाम होऊन त्रास देत नसतो. त्याला आपण मारण्याचा किंवा त्याच्यावर चुकून पाय पडला तर तो त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि असा साप चुकून जर चावला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि उपचार घ्या. असं तंत्रमंत्राच्या किंवा झाडपाल्याच्या फांद्यात पडू नका, जेणेकरून लवकरात लवकर रुग्णाला उपचार भेटतील. तर घरमालक तुषार भगत यांचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांच्यामुळं खूप अशा मोठ्या नाग जातीच्या सापाला जीवनदान भेटलेले. तुम्ही पण असे वन्यजीव दिसले घराशेजारी किंवा घरात तर मारू नका. प्राणीमित्राला फोन करा किंवा वन खात्याला फोन करा, ते लवकरात लवकर येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचाही जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल.
तुम्ही काय वरती वाडी आहे का?
तर धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी. तर त्याला आता पॅक करत आहोत आम्ही.
मी चहा ठेव बरं का.
बस का पण तेवढ्या बसलं बा.
बस आहे, बस आहे ना.
हो, ते रोहिदासच्या जवळ का तुमच्या आले बरं का?
हा तिथं, हा तिथं बरेच आमच्या वाडीतले पोहोचले ना.
वाट वाट करूच आहे तिकडे.
मुंडकं खाली.
हां, त्यांनी ती आता गाडी आहे पहा त्यांच्या पिकअप आमच्या गावाचीच आहे.
हा
त्यांनी दोघ काहीतरी त्यांच्या ह्याच्यात ते आणि यांनी आत्ता वाट्यानं करेल ते
परत खाली.
शिरलं ते. आता तुम्ही याच्या सोडणार आहे.
ते आता चन्नापुरीचं जंगल नाही का, तिथं सोडतो.
हा
तिथं पाणी वगैरे आहे ना त्यांना.
हा, हो हो, मीच पाहिलं मला पार कापरा झाला.
इथं होतं काय?
नाही नाही, ते कुंकू आले हे नाही, पण काय झालं या बाया झाडा बाई का त्या फुसचा आवाज आला मला.
हा
याला आवाज आले मग यांना म्हणलं किती काय, पण ते जाऊ इकडं पाहिलं का मग म्हणलं हे- नाही नाही, इकडे मी हे काय बारीक काढू के का काडकू उचलायला लागलो होतो.
खतरनाक.
म्हणजे मा पण
ते गरमीनं गेला असेल ना ते.
नाही नाही ते निघत
निघत या दिवसामध्ये.
या दिवसात निघतातच.
हो ना, काय फुस आवाज ते.
तुका दादा बाजूला वा.
नाही नाही, आता पॅक आहे, आता काय करायचं,
आता काय ते बरणी ते
आता काय करणारच ते.
कुठं गेले?
ते चहा ठेवला चहा.
हाय, चहा ठेवलाय बस. पाणी आणू ताई, पाणी द्यायचं.
नाही, तुम्हाला घ्यायचं का?
हा ना बरं.
तुमचा आम्हाला नंबर द्यावा.
हा नंबर राहू द्या ना, प्रत्येकात राहू द्या म्हणजे कसं.
नाही नाही, मी आम्ही हो मा आता दोन वर्ष झाले, दोन तीन, तेव्हा घरामध्ये निघाले होते असं.
हो ये ना.
ते आम्हाला समजलं नाही, पण ते आमच्या भावानी ना दोन चार जणांनी मारलं होते. ते असं याच्यात होते, याच कौलाचं याचंच घर होतं, पण मातीमध्ये ते अशात वर होतं भीतीमध्ये.
हा नाही नाही, शक्यतो मारायचं नाही.
पण मग आता मारायचं नाही, मुलगी होती अशी आणि ती नेमकी तिकडे झोपेल आणि तिच्या वर तिनं जा पाहिले ते पळाले ते.
हा. तर धन्यवाद मित्रांनो, आमचे मित्र तुषार भगत यांनी कॉल केल्यामुळं आज खूप सुंदर मोठ्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप दिसले तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचाही मुख्य जीवाचा जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल. तर हे दादा आहेत, तुमचं काय, तुकाराम शेजवळ, तसेच ताई आहेत, त्यांनी सर्वांनी लक्ष ठेवल्यामुळं खूप अशी मदत झाली पकडण्यासाठी.
तुकाराम तुकाराम पांडुरंग शेजवळ.
तर सगळ्यांचे धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी.
आणि दादांचे पण खूप खूप धन्यवाद, ते एका कॉलवर आमच्यासाठी इथपर्यंत आले, एवढं लांबून आले, त्यांची मोठी गाडी वगैरे.
हा.
धन्यवाद. लाव लाव चालूच आहे. मग ते ठिकाण लवकर.
खूप खूप अग्रेसिव्ह असा नाग जातीचा साप आहे.